भाई और बहनों, महाराष्ट्र का चुनाव इन्होंने चोरी किया है, हरियाणा का चुनाव इन्होंने चोरी किया है और ये बिहार का चुनाव चोरी करने की कोशिश कर रहे हैं. हम सबको मिलकर ये चोरी रोकनी है, संविधान की रक्षा करनी है, अंबेडकर जी के संविधान की रक्षा करनी है.
नमस्कार, मी उल्हास. माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बिहारची निवडणूक आता एकदम जवळ आलेली आहे. 6 नोव्हेंबरला निवडणुकीचा पहिला टप्पा आहे आणि 11 नोव्हेंबरला दुसरा आहे आणि 14 नोव्हेंबरला बिहार निवडणुकीचा रिझल्ट आपल्याला ऐकायला मिळणार आहे. परंतु ही बिहारची निवडणूक महाराष्ट्राच्या निवडणुकीवरती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरती एक जबरदस्त सकारात्मक परिणाम करणारा अशा पद्धतीचं चित्र आहे. राहुल गांधी यांनी मतचोरीच्या माध्यमातून निवडणूक आयोग कशा पद्धतीने या देशातल्या BJPला आणि त्यांच्या उमेदवारांना मदत करते आहे हे त्यांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेऊन प्रेझेंटेशन देऊन सिद्ध केलेलं आहे. आणि इलेक्शन कमिशनरला त्यांनी बरेचसे असे प्रश्न विचारले की ज्याची उत्तरं आज तागायत इलेक्शन कमिशनरनं त्यांना दिलेली नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि याचाच फायदा घेऊन त्यांनी बिहारमध्ये कॅम्पेन करत असताना बिहारच्या गावापासून म्हणजे बांद्यापासून किंवा चांद्यापासून ते बांद्यापर्यंत फिरत असताना त्यांना आणि राहुल आणि तेजस्वी यादव यांच्या टीमला जो प्रतिसाद तिथल्या खेड्यातल्या गावगाड्यातल्या लोकांनी जो दिलेला आपण विविध अशा माध्यमातून सोशल मीडियातून पाहिलेला आहे, तो अतुलनीय आहे, अनेकविध आहे, अद्भुत आहे, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आणि म्हणून 20 वर्षाची नितीश कुमार यांची सत्ता उलटून लावण्याची ताकद या बिहारच्या इलेक्शनमध्ये राहुल गांधींनी निर्माण केलेली आहे असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही, अशी एकंदरीत परिस्थिती बिहार राज्याची आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की जर राहुल गांधी आणि तेजस्वी यादव ह्या इंडिया ब्लॉकनं, इंडिया गठबंधननं आणि तिथल्या त्यांच्या सहकारी डाव्या विचारसरणीच्या पक्षांनी जर बिहारमध्ये निवडणूक ही विजयाच्या रथामध्ये रूपांतरित केली आणि प्रचंड बहुमताने इंडिया गठबंधन जर निवडून आलं तर त्याचा परिणाम, त्याचा इफेक्ट महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महाविकास आघाडीच्या विजयावरती येऊ शकतो किंवा महाविकास आघाडीचा विजय त्याच्यामुळे होऊ शकतो असं म्हटलं तरी मित्रांनो हे वावगं ठरणार नाही. कारण एक विजय दुसऱ्या विजयावरती राजकारणामध्ये डिपेंड असतो, अवलंबून असतो. जर समजा एखाद्या पक्षाचा जर रिझल्ट अपयशी म्हणून आला तर त्या अपयशाचा इफेक्ट दुसऱ्या त्याच राज्यातील त्यांच्या पक्षावरती होत असतो. कारण क्वांटम फिजिक्समध्ये म्हटलेलं आहे, आपण जो विचार करतो तोच विचार अवकाशामध्ये प्रक्षेपित होतो आणि तशाच समांतर विचारांच्या गोष्टींना आकर्षित करतो आणि तो विचार व्यक्त करणारे आपणच असतो. मग समजा आपणच नकारात्मक आपला जर मेसेज व्यक्त झाला तर तशाच पद्धतीचा इम्पॅक्ट पक्षांवरती, इतर त्यांच्याच इतर राज्यातल्या पक्षांवरती नकारात्मक इम्पॅक्ट होऊ शकतो असंच एकंदरीत म्हणता येईल. आणि म्हणून बिहारची निवडणूक हे या देशाचं आणि या देशाच्या राजकारणाचं समीकरण बदलणारी ठरणार आहे. हा मात्र एक अतिशय चांगला महत्त्वाचा मुद्दा आपल्याला या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. बिहारच्या निवडणुकीचा जो रिझल्ट आहे तो 14 नोव्हेंबरला बाहेर येईल आणि त्याच्यानंतर ना महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन असणार आहे, त्याचा प्रसार प्रचाराचं काम जोरात सुरू होईल. त्यावेळी मात्र महाविकास आघाडी असेल, मनसे असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, यांना जे 2024ला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये यांच्यावरती जो नकारात्मक परिणाम झाला होता आणि कुठंतरी एक कमकुवतपणा या महाविकास आघाडी आणि इतर पक्षांना आलेला होता, ती मरगळ किंवा ते अपयश धुवून जाईल आणि राहुल गांधीच्या बिहारच्या आणि तेजस्वी यादवच्या बिहारच्या विजयाचा एक चांगला इफेक्ट या महाराष्ट्रातील महाविकास आघाडीवरती होईल आणि हा पक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येक ठिकाणी, मग ती महानगरपालिका असो, नगर परिषद असो, ग्रामपंचायत असो, या सगळ्या टप्प्यावरती ही स्वतःच्या एक चांगल्या सकारात्मक विचारानं आणि राहुल गांधीच्या पॉलिटिकल इफेक्टमुळं पॉझिटिव्ह होऊन लढेल आणि विजयी ठरेल असं एकंदरीत या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्याला एक चित्र पाहायला मिळत आहे. आणि म्हणून या सर्व सबंध गोष्टीचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा लक्षात असं येतं की राहुल गांधी यांनी बिहारमध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत ते खरंच या महाराष्ट्रामध्ये लागू पडतायत का? आता स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. मी तर असं म्हणेल, जसं त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये राहुल गांधींनी सांगितलं, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये तेजस्वी प्रण म्हणून त्यांनी जो जाहीरनामा पब्लिश केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी प्रत्येक कुटुंबातील एकाला सरकारी जॉब देण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. मित्रांनो, हा मुद्दा तुम्हाला कितपत योग्य वाटतोय तो तुम्ही मला कमेंटमधून कळवाच. BJPनं किंवा नितीश कुमार यांनी सुद्धा तशाच पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. परंतु समजा राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांचा विजय झाला तर त्या जाहीरनाम्यामधील हे सगळ्यात महत्त्वाचं जे त्यांनी वचन दिलेलं आहे, घरातल्या एका नागरिकाला तरी आम्ही सरकारी नोकरीमध्ये घेऊ, खरंच हा विचार महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर आला आणि स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या नगरपालिकेपासून नगर परिषद किंवा ग्रामपंचायतपर्यंत आणि त्या अनुषंगानं सरकारी योजनांमध्ये, सरकारी संस्थांमध्ये, संविधानिक संस्थांमध्ये जर महाराष्ट्रातील प्रत्येक घरातील एक व्यक्ती, बेरोजगार व्यक्ती जॉबला लागला, कामाला लागला, तर इतर लाडकी बहीण किंवा लाडका भाऊ किंवा अन्य काही गोष्टी अशा योजनांची रेवडी वाटण्याची काही गरज नाही आहे. उलट त्या घरामध्ये जॉब मिळाला तर त्या घरामध्ये सॅलरी येईल, सॅलरी आली, पगार आला का त्या पगारातून ते लोक आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आणि सुखासाठी त्याचा विनियोग करतील. आणि म्हणूनच मित्रांनो, हा महत्त्वाचा मुद्दा आहे की जर राहुल गांधी आणि तेजस्वी यादव आणि इतर त्यांचे डावे पक्ष त्या ठिकाणी मतचोरीच्या अन्य अजून 15 ते 20 वर्षाची जी नितीश कुमारांची सत्ता होती आणि त्यामुळे तो बिहार जो आर्थिक बाबतीमध्ये, औद्योगिक बाबतीमध्ये, सामाजिक बाबतीमध्ये, शैक्षणिक बाबतीमध्ये पाठीमागं राहिलेला आहे, त्या अनुषंगानं त्यांच्या या सगळ्या 15 ते 20 वर्षाच्या ह्या अपयशाचा जर फायदा, नितीश कुमारच्या 15 ते 20 वर्षाच्या एक अपयशाचा फायदा जर राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांना मिळाला आणि ते प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी निवडून आले, तर महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला प्रचंड अशी ताकद मिळून तो विजय होईल. आणि महाविकास आघाडीनं सुद्धा लक्षात ठेवावं की त्यांच्या त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी ज्या घरामध्ये कुणालाही जॉब नाही अशा कुटुंबातल्या एका तरी व्यक्तीला सरकारी जॉब किंवा ग्रामपंचायतपासून ते नगरपरिषदेपर्यंत जॉब लावण्याचं प्रामाणिकपणे काम करावं. म्हणजेच या देशातल्या ग्रामीण आणि शहरी आणि मध्यमवर्गीय वर्गाचा नक्कीच विकास झाल्याशिवाय राहणार नाही. अशाच पद्धतीचा या ठिकाणी विचार व्यक्त करतो. या ठिकाणी इतकंच. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.